भारतीय संविधानाच्या उद्देशिकेचे भारतीय संविधानाच्या प्रास्ताविकेचे सामुदायिक वाचन या व्हिडिओच्या माध्यमातून. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.
भारताचे लोक
भारताचे लोक
भारताचे सार्वभौम
भारताचे सार्वभौम समाजवादी धर्मनिरपेक्ष
समाजवादी धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य
लोकशाही गणराज्य
घडवण्याचा व त्याच्या सर्व नागरिकांस
घडवण्याचा व त्याच्या सर्व नागरिकास
सामाजिक आर्थिक व राजनैतिक
सामाजिक आर्थिक व राजनैतिक
न्याय विचार अभिव्यक्ती
न्याय विचार अभिव्यक्ती
विश्वास श्रद्धा व उपासना
विश्वास श्रद्धा व उपासना
यांच्या स्वतंत्र दर्जाची
यांचे स्वातंत्र्य दर्जाची व संधीची समानता
व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा
निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा
आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा
आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा
व राष्ट्राची एकता
व राष्ट्राची एकता आणि एकात्मता
आणि एकात्मता आणि यांचे आश्वासन देणारी बंधुता
यांचे आश्वासन देणारी बंधुता
प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक
प्रयत्न करणे संकल्पपूर्वक निर्धार करून
निर्धार करून आमच्या संविधान सभेत
आमच्या संविधान सभेत
आज दिनांक सव्वीस नोव्हेंबर
आज दिनांक सव्वीस नोव्हेंबर एकोणावीसशे एकोणपन्नास रोजी
एकोणपन्नास रोजी याद्वारे हे संविधान
याद्वारे हे संविधान
अंगीकृत आणि अधिनियमता
अंगीकृत आणि अधिनियमित करून
करून स्वतः प्रत अर्पण करत आहोत.
अर्पण करत आहोत.
याप्रमाणे.